नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. कालची सुट्टी होती, कालचा दिवस खूप छान गेला. होप सो आजचा दिवस ही छान जाईल. आणि आता मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. चला मग निघूया, परत भेटूया घरी आल्यानंतर. बाय. ड्युटी आणि जिम करून मी आलेले आहे घरी. आता फ्रेश व्हायचं आणि चहा ठेवायचा. या ठिकाणी आपला चहा बनतोय, मस्तपैकी चहा घ्यायचा. कोण आलं रे, कोण आलं? तू आले? नाव काय तुझं? हा, nitya माळी, nitya mahamuni. काल आम्ही मुळशी तालुक्यात फिरायला गेलो होतो. तिकडून येताना हा फणस आणलेला आहे आणि हा फणस एवढा गोड आहे की एवढा गोड फणस आम्ही आत्तापर्यंत कधीच खाल्ला नाही. आणि हा आम्हाला स्वस्त पण मिळाला होता. घरात येऊन nikhilने हा फोडलेला आहे आणि माझ्यासाठी हा ठेवला आहे. याच्या बिया पण निघालेल्या आहेत. या बिया आता आम्ही भाजणार आहे. भाजलेल्या बिया खायला खूप भारी लागतात. काय चाललंय पिल्लू हे? नीत तुला झोपवायला आले तर तिचा खेळ सुरू आहे. तर तिला म्हटलं थांब तुला मी काही प्रश्न विचारते, तर ती पण तयार झाले. चला आता बघूया ती त्या प्रश्नांची काय काय उत्तर देते ते. मिस nitya, तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. तुम्हाला जे आई प्रश्न विचारेल त्याची उत्तरं द्यायची आहेत. ओके? हां हां. तुला काय आवडतं? लाडू म्हणलेलं आवडतं की पेढा म्हणलेलं आवडतं? पेढा म्हणलेलं आवडतं. हां. nitya म्हटलेलं आवडतं की बाबू? तुला nitya म्हटलेलं आवडतं की बाबू म्हटलेलं आवडतं? बाबू. बर. आणि तुला सोनू म्हटलेलं आवडतं की पिल्लू? पिल्लू. बर. तुला आई म्हणायला आवडतं की मम्मा?
मम्मा.
बाबा म्हणायला आवडतं की पप्पा? बर. तुला गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज मला इव्हनिंग ड्युटी सांगितलेली आहे. हॉस्पिटलमध्ये जर आपली ड्युटी बदलली तर मग आपलं सगळं शेड्यूलच बदलून जातं आहे. तर मी आज सकाळी खूप लेट उठले, म्हणजे साडेसातला उठले असेल. आता आवरून फ्रेश झाले आणि मी निघालेले आहे जिमला जाण्यासाठी. व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, त्यामध्ये खडा पडू द्यायचा नाही, त्यामुळे जिमला गेलंच पाहिजे. चला तर मग भेटूया जिमला जाऊन आल्यानंतर.
जिम करून आले. सकाळी सकाळी जिममध्ये खूप गर्दी असते, त्यामुळं वर्कआउट करायला अजिबात चांगलं वाटलं नाही. जणू यात्रा भरले की काय असंच वाटत होतं, एवढी गर्दी असते. इव्हिनिंगला त्यापेक्षा आपलं बरं असतं, थोडी लोकं असतात तर वर्कआउट पण चांगला होतो. नीतू पण उठलेली आहे झोपून, आंघोळ करून छान आवरून बसलेली आहे. काय झालं? थांब खेळूया आपण. आजच्या नाश्त्यासाठी पोहे बनवलेले आहेत, बऱ्याच दिवसातून बनवले, तर आता आधी नाश्ता करूया आणि मग बाकीचं आवरू. nikhilला प्यायचा आहे चहा, तर मी या ठिकाणी चहा बनवलेला आहे. आजचा चहा जरा स्पेशल आहे, कारण मी आज हा चहा बनवलेला आहे तो ब्राऊन शुगरपासून बनवलेला आहे. फर्स्ट टाइमच आम्ही ब्राऊन शुगरचा काहीतरी वापर करतोय. बघूया आता कशी आहे टेस्ट. चीयर्स.
ब्राऊन शुगर चालत असते, मी सॅम्पलसाठी आणलं होतं. तुम्हाला चालत असेल तर सांगा, मी घेऊन जाईल.
हम्म, अशी काही वेगळी टेस्ट नाही आहे, पण नॉर्मल आहे.
आणि एकशे वीस एकशे वीस नाही आहे, शंभर नच आहे.
वेळ झालेली आहे ड्युटीला जायची. म्हणतात ना, स्त्रियांना कितीही वेळ मिळाला तरी त्यांचं आवरत नाही. अगदी तसंच झालं. बाराची ड्युटी आहे तरीही पावणे बारा झाले तरी माझं काही आवरून झालेलं नाही आहे. केस अजून ओलेच आहे, पण आता निघावं लागेल मला. जेवणासाठी मी हा व्हेज दलिया बनवलेला आहे. आज जेवायला मी आणि nikhilच आहे. आत्या आणि नितू एका कार्यक्रमासाठी गेल्यात पंडित फार्मला. आता टिफिन पॅक करते आणि निघते. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आलेले आहे. घरी येऊन आता फ्रेश वगैरे झाले आणि आता जेवण करायचं. आत्यानी स्वयंपाक बनवलेला आहे. चला बघूया काय बनवले ते. आजच्या जेवणामध्ये बनलेली आहे गवारीची भाजी आणि इकडे ज-, बाजरीच्या भाकरी बनवल्यात आत्यानी. या सगळ्यांनी जेवायला. जेवण करून झालं, घरातली सगळी कामं आवरली आणि आता झोपायचं. खूप जास्त झोप आली आहे. आता बघूया नीतू कधी झोपते. ती झोपली की मग आपण पण झोपायचं. नीतूचं काय चाललंय? काय करते बाळा? ए बाळा, काय करते तू?
Welcome to M C Music World. Bluetooth mode. Connected.
Dance करते? बर, कोणत्या गाण्यावर? चंदा मामा. बर, लावते. घरात खूप मोठी पाल आलेली आहे. nikhil खिडक्या उघड्या ठेवतात, त्याच्यामुळे ही पाल आली. केवढी मोठी दिसते, तिचे पाय वगैरे सगळे व्यवस्थित दिसत आहेत मला आता. आता nikhilला काम लागलेलं आहे, हे बाहेर घालवायचं हिला. बाबा
झाडू घेऊन ये ना.
नी तू झाडू आण जा. पालीला बाहेर काढण्यासाठी खिडकी उघडून ठेवली. शक्तिमान.
खाली पडू द्यायची नाही हं.
अगं तू थांब जरा. येडी का पाणी पळ नाही का? पळ नाही का? दीड झाली.
घालवा घालवा, नाही तर अंगावर पडेल हा झोपल्यावर. <laughs> पळून जायचं नाही, घालवायची पाल.
पळ नाहीच की ग. पडद्यात जायला.
ग बाबा जात नाहीये, ऐकत नाहीये ना ती बाबाचं.
खाली पाडू का तिला सांगते.
पाडायची नाही, न पाडता घालवा. गेले ना ती खिडकीच्या जवळ, घालवा घालवा. तू घालव ना पालीला, मला भीती वाटते. जा तू घालव. एकदा आम्ही नरेच्या ठिकाणी राहत होतो, तर आमच्या घरात ना सरडा शिरला होता आणि त्यावेळी nikhil एवढे घाबरले होते, त्यांनी शेजारच्या एका लेडीज होत्या त्यांना बोलवलंय सरडा बाहेर काढायला. त्यावेळी मी घरात नव्हते, नाही तर त्यांनी मलाच काढायला लावलं असता. गेली पाल. बघा मी तुमच्याबद्दल चांगलं बोलायला लागले की गेली.
झाडून घे.
आता पाल घरातून बाहेर गेले तर आम्ही झोपणार आहे सगळे, नाहीतर पाल परत येईल घरात, बरं का. त्यामुळे लगेच झोपायचं. हं? भीती वाटली ना पालीची? हा, nitya एक डान्स करणार आणि त्यानंतर लगेच झोपणार आहे बरं का ती आता. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. ए हे काय?